श्री स्वामी समर्थांचा आज प्रकट दिन आहे. अक्कलकोटमध्ये त्यानिमित्तानं भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी भक्तांच्या 4 ते 5 किलोमीटर पर्यंत रांगा लागल्यात. आंध्र, कर्नाटक, मध्य प्रदेश तसंच राज्याच्या कानाकोपऱ्यातून स्वामी भक्त दाखल झाले आहेत.
श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा आज जो आहे तो प्रकट दिन सोहळा आहे. तुम्ही पाहू शकता दृश्यांच्या मार्फत की हजारोंच्या संख्येने जे भाविक जे आहेत ते आज अक्कलकोट नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आज दिवसभरामध्ये काय कार्यक्रम आहेत, कोणता कोणता सोहळा जो आहे तो पार पडणार आहे, आपण मंदिरांच्या ट्रस्टी महेश शिंगळे यांच्याकडून जाणून घेऊया. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे?
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज सालाबादप्रमाणे यंदाही स्वामींचा प्रकट दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत असून आज पहाटे 4 वाजता प्रभात फेरी म्हणजे स्वामींच्या नामघोषात या ठिकाणी प्रभात फेरीची सुरुवात झाली आणि ती प्रभात फेरी स्वामींच्या पुण्यतिथी म्हणजे 26 एप्रिल पर्यंत ही प्रभात फेरी चालते आणि प्रभात फेरी पहाटे 5 वाजता या मंदिरात आल्यानंतर काकड आरतीने या उत्सवाची सुरुवात होते आणि त्यानंतर नित्य नियमाने जे स्वामींचे अभिषेक आहेत ते अभिषेक या ठिकाणी होणार नाहीत आणि स्वामी भक्त जे अभिषेकाची पावती करतील त्या स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून या ठिकाणी अंगारा व बाकीचा प्रसाद देण्यात येईल आणि त्यानंतर 10 ते 12 या वेळेमध्ये सत्संग महिला भजनी मंडळाचं भजन होऊन या ठिकाणी स्वामींचा पाळण्याचा कार्यक्रम होईल, पाळणा गीतं होतील. त्यानंतर दुपारी 4 वाजता या ठिकाणी भक्ती संगीताचा देखील कार्यक्रम होणार असून आज संध्याकाळची शेजारती स्वामींचा जन्मोत्सव झाल्यामुळं या ठिकाणी होणार नाही आणि स्वामी भक्तांना दर्शन सुलभ होण्यासाठी मंदिर समितीच्या वतीने बॅरिगेट्स केलेले आहेत, शामियाना उभारण्यात आलेला आहे, ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे, जाण्यासाठी एक रस्ता करण्यात आलेला आहे, येण्यासाठी एक रस्ता करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने या सर्व सोयी सुविधांचा लाभ स्वामी समर्थ भक्तांनी घ्यावा आणि आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
एकंदरीत आजच्या प्रकट दिनाच्या दिवशी जे आहे आकर्षक पुष्प सजावट केलेली आहे. प्रकट दिनाच्या दिवशी जे आहे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश अशा अनेक सीमावर्ती भागातून जे आहे भाविक वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात येत असतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Akkalkot, Solapur.